अंबाबाईच्या देवळात पुजारी म्हणूनच बसायचं. अंबाबाईची आवड लई, म्हणजे आमच्या घरात त्या देवीची आवडच सगळ्यालाच आहे. तसं वडिलाला बी आवड होती. ते कॉलरा कॉलरा पूर्वी ते आजार होतो उलटी संडासचा. मग एक आठवडाभर तसलं झालं. पण दवाखाना कुठला राजू, हे गोळीसुद्धा माहीत नव्हती. मग 4-8 दिवस ते आजारी पडून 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 अशक्तपणा आला. अशक्तपणा आल्यावर खायचं काय, कुठलं काय असायचं आहे, भाकरी कुठं चपाती कुठं कालवण असली मिळायची पंचायती. उभा राहूनच चटणी मीठ पाण्यात टाकायचं आणि तसलंच खायचं. दिवस तसला काळ होता. मग ते वडील आमचं गळून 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 काय कुठला काय पर्याय चालला नाही, दवाखाना नाही, कुठलं काय नाही, कशानं करायचा काय करायचं. मग अशक्तपणा येऊन वडील आमचं, मी सातवीत असतानाच वडील वारलं. परीक्षा द्यायची ती पुन्हा गेलीच नाही. वडील वारल्यावर खायचं तर काय पुन्हा, म्हणून कामाच्या हिशोबावर कामालाच लागले. आणि तिथनं पुन्हा मग ते लग्नाचं आईनं बघितलं.
पहिलं दळणं वगैरे जात्यावर दळायचे आहे की नाही?
दळणं आमच्या टायमाला नाही, हिथं आल्यावर दळलं, हिथं आल्यावर नाही. कोण बी मला सख्खी सासू नाही, हिथं मूळ सावत्र. आणि कडनी जी बाया होत्या चुलत ते सगळ्याला मी दिसायची. मीच आलेली सून म्हणजे घरात. काय संध्याकाळी झोपलं तर ही नानी एकटी जातं वाढायची, सरू नानी. आणि त्यांनी म्हणा नानी एकटी दळायला लागली, दळू लाग जा. तिला दळू लागायचं शेरभर, पोरं लई होती. पुन्हा किसा काकू आमची मावस सासू, ते यायचे दळू लागून लागून मी जरा दमल्यावणी झाली झोपायची. साठ दिवशी उलटून हाणून जायचे इथं कमरवर. कशाला नटू माझ्या गळ्यात बजर बटू म्हणली, लोकाची सेवा करते ती म्हणली, माझी सेवा करायला केली नाही, माझ्यासाठी मी केली आहे म्हणली. चल म्हणली दळू लागायला. तिचं बी दळू लागायचं, पुन्हा घरचं बी दळू लागायचं. म्हणजे त्याला काय त्या सासरवासपणाला काय किंमतच नाही. मया करायचं ते दळणं दळू लागायची. कोण म्हणायचं आहे आमचीला दळू लागायला नेताय आणि अमकं, सगळं आपलेपणात वागायचं पहिलं होतं. मग सगळ्याचे दळणं दळू लागायची. मग इथं जेव तिथं जेव म्हणलं, कुठं खा म्हणलं नगच म्हणायचं नाही. सणामध्ये ग सण ग मोठा, आली सक्रात बाई ग भोगी, आली सक्रात बाई ग भोगी, एका नगरी दिल्या ग दोघी. फुल्लू माझी ग साळू ग बाई, कौतुने नंते मैना ग माझे.
एका नगरी दिल्या ग दोघी, बाई दुबळ बाई ग पण, असं कटल इळ ग इळण, असं कटल इळ ग इळण, मला भिडच पाट ग बळण, असं कटल इळ ग इळण, माझी गवळण बोल ग येतीन, मला भिडच पाट गवळण.